शेतकरी बंधू म्हटल्यापेक्षा शेतकरी राजा म्हटलेलं बरं आहे, कारण शेतकरी हा राजा आहे हे आपण दरवेळेस सांगत आलो आहे. प्रत्येक जणाचा एकच प्रश्न आहे, सर भाव कधी वाढतील? आणि तुम्ही म्हटलं होतं 28 तारखेला वाढणार आहे, ते वाढले नाही. असा एक विचार होता की एक याच्यावर काहीतरी पोस्ट टाका, कारण आज कोणी उठतोय आणि काही पण माहिती टाकतोय ते योग्य नाही. जरा मागच्या 28लाच भाव वाढणार होते, पण ट्रम्प जे आहे त्यांनी जसं सत्ता हातात घेतली त्यांनी काही चुकीचे निर्णय घेतले आणि काही चांगले पण घेतले. आता त्याच्या एक मोठा निर्णय होता जो चायनाच्या विरुद्ध होता, त्याचा भारताला खूप मोठा फायदा होणार होता, पण त्यांनी सरसकट सगळ्यांनाच ते लागू केलं आणि इंडियाला सुद्धा, म्हणजे भारताला त्यांनी टेरिफचं वॉर म्हणतात, एक टेरिफ वॉर सुरू केलं, त्याच्यामुळे थोडंसं नुकसान भारताला होणार आहे. पण याचा एक प्लस पॉईंट असा आहे की भारतसुद्धा आपला चांगला माल दुसरीकडेही देऊ शकतो. अमेरिकेला न देता बाकी कंट्रीमध्ये देऊन जास्त प्रमाणात आहे. प्लस यांचं बद्दल अमेरिका आणि भारताचं, तर इथे जसं लोकांना एक शंका आहे की बा भाव वाढतील की नाही वाढत, तर एकच म्हणणं आहे, भाव 8,500पर्यंत जाऊ शकतात कमीत कमी, 8 ते 8.5, आणि वर 10च्या वर जाऊ शकतात जर सर्व ठीक राहिलं तर. नाही तर लोक म्हणतील मी सांगितलं मग ते झालं नाही, असं नको व्हायला. जर सर्व व्यवस्थित असलं तर भाव 9 9.5च्या वर जातील आणि काही युद्ध झालं किंवा हे टेरिफ वॉर जर वाढलं तर भाव याच्यापेक्षा कमी होणार नाही. म्हणजे जे सध्या सर्व आहे 7,500, 6, 7,600, ते याच्या खाली जाणार नाही. म्हणून सर्वांना विनंती आहे की घाबरून जाऊ नका, थोडंसं हिंमत धरा. एक व्यापारी काय आहे, त्यांनी म्हणजे शेतकऱ्यांनी व्यापारीसारखं वागावं. थोडं नुकसान आलं तर थांबून जा, फायदा आला की विकून टाकावं. एकदम असं हाय खाऊन जगण्यापेक्षा शेती न केलेलं बरं. पण हिंमत ठेवा, सगळा भाव चांगला येईल आणि प्रॉफिट नक्की होणार. राम राम. अतुल सर. 9 लोकांचे जीव वाचवा.